हिंगोली शहरातून काही अंतरावर असलेल्या जवळा पळशी भागातील तलावावर जखमी अवस्थेत पडलेल्या समुद्री घार या पक्षावर हिंगोलीत प्राणीमित्रांनी प्राथमिक उपचार करून जीवदान दिलं. या पक्षाला वन विभागाच्या हवाली करण्यात आलं असून पुढील काही दिवसातच पक्षाला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांनी सांगितले. हिंगोली शहरापासून काही अंतरावर असलेल्या जवळा पळशी तलावावर एक पक्षी शनिवार दिनांक आठ रोजी गंभीर जखमी अवस्थेत पडलेला आढळून आला होता. काही तरुणांनी सदर पक्षी हिंगोलीतील डॉक्टर श्रीराम मोरे यांना दाखवल्यानंतर त्यांनी तातडीने प्राणीमित्र डॉक्टर गजानन धाडवे यांना माहिती दिली. डॉक्टर धाडवे यांनी या पक्षाची तपासणी केली असता त्यांचे पंख तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. त्यानंतर त्यांनी पक्षावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी वन विभागाचे कर्मचारी कृष्णात चव्हाण यांच्या हवाली करण्यात आले. या पक्षाच्या पंखावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत शस्त्रक्रिया करून त्यांची काळजी घेतली जाईल. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. सदरील पक्षावर उपचार करणारे डॉक्टर धाडवे, डॉक्टर मोरे, कर्मचारी कृष्णात चव्हाण, त्याचबरोबर वनपरिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांनी केलेल्या कार्याचं कौतुक केलं जात आहे.